Pune जिल्हा परिषदेच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ पाहायला मिळालेला आहे. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे आणि बच्चू बच्चू कडू यांच्याकडे लक्ष देण्याची आंदोलकांची मागणी आहे आणि त्यामुळे हा एकच गोंधळ पुण्याच्या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळाला.
सहकारी शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी मुख्यमंत्री महोदयांच्यावर ज्यांनी सोपवलेली आहे ते दादाजी भुसे, आमच्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोरे गोरेताई, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडेजी, विधिमंडळातील आमचे सहकारी सुनीलजी शेळके, बापूसाहेब पठारे, शंकर मांडेकर, ज्ञानेश्वर कटके, बाबाजी काळे, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडीग, जिल्हा परिषदेचे सीईओ गजानन पाटील, अतिरिक्त सीईओ चंद्रकांत वाघमारे, डेप्युटी
पुण्यामधून आपण बातमी पाहतोय आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय अमरावतीमधून बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आजचा सातवा दिवस. विविध प्रकारची आंदोलनं त्यांचे आक्रमक झालेले कार्यकर्ते करतायत, आंदोलक करतायत आणि त्यातच आता पुण्यामध्ये सुद्धा समर्थकांचा गोंधळ पाहायला मिळतोय बच्चू कडूंच्या. काय नेमकं म्हणणं होतं त्यांचं, काय नेमका गोंधळ झालेला आहे जेव्हा ही बैठक सुरू होती?
बच्चू कडूंचं जे आंदोलन आपण पाहतोय त्या सगळ्या समर्थनासाठी बच्चू कडूंचे समर्थक अजित पवारांच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी आले.
हम्म
अजित पवार जेव्हा भाषणाला उभे राहिले तेव्हा अजित पवारांनी भाषण सुरू करता क्षणी त्यांनी घोषणाबाजी जी आहे ती सुरू केलेली होती. काही बच्चू कडूंचे समर्थक होते, काही शेतकरी होते ज्यांनी शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे आणि ज्या पद्धतीनं सरकार या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतंय अशा पद्धतीचा आरोप या सगळ्या लोकांनी केलेला आहे.
सहकारी थांबा जरा, तुम्ही तुम्ही माझा ऐका. काल त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, एक मिनिट, तुम्ही आता माझा ऐका, मी तुम्ही माझा ऐका,
अजित पवारांनी सगळं म्हणणं जे आहे ते या सगळ्या घोषणाबाजी करणाऱ्या बच्चू कडू समर्थकांचं ऐकून घेतलं आणि त्यानंतर पोलिसांना सांगितलं की त्यांना जो निरोप द्यायचा आहे तो दिला आणि त्यांना कार्यक्रमाच्या ठिकाणाहून बाहेर काढा.
एक मिनिट, तुम्ही माझा आता ऐका, एक मिनिट.
आता आपण जर बघितलं असेल तर या सगळ्या लोकांना बाहेर काढलं गेलेलं आहे.
त्यामध्ये काल तुम्ही थांबा, काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या
अजित पवारांचं जे नियोजित भाषण आहे ते सध्या सुरू झाल्याचं बघायला मिळतं.
जेव्हा भाषण सुरू झालं तेव्हा पोलीस सुद्धा तिथे उपस्थित दिसत आहेत, त्यांचा त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत.
वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं.
आता सध्या त्यांची समजूत घालण्यात पोलिसांना यश आलेलं आहे का?